प्राध्यापक संजय मंडलिकांना आपण धनुष्यबाण चिन्हासमोरचे बटन दाबून फार मोठ्या मताने मताधिक्य निवडून द्यावं हा संकल्प करणारा आजचा दिवस आहे. या कार्यालयातून आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या ज्या प्रचारासाठी ज्या अडचणी असतील त्या दूर होतीलच, परंतु प्राध्यापक संजय मंडलिकांचा आज पाडव्याच्या शुभेच्छा देत असताना मला सकाळी फोन आला. ते जरा व्यथित झालेले होते. ते म्हणले की साहेब तुम्ही वर्तमानपत्र वाचलं का? मी म्हटलं सकाळी 6लाच वाचलं. तर त्यामध्ये दोन गोष्टी ज्या बंटी पाटलांनी सांगितलेल्या आहेत साहेब, त्यामुळे मी दुःखी झालेलो आहे. म्हणजे एवढं कसं दुःखी व्हायचं, आता निवडणुकीत दुःखी होऊन चालतंय. तर म्हटलं कुठलं दुःख झालं तुम्हाला? तर ते म्हणाले खासदार बदलला की कोल्हापूर बदलेल असं काही वाक्य त्यामध्ये आलेलं आहे हिडिंग. आणि मी एक वार केला की 100 वार. वास्तविक बंटी पाटलांनी असं वक्तव्य करायला नको होतं, कारण गेल्या 5 वर्षापूर्वी फक्त संजय मंडलिकांच्या प्रेमाखातरच त्यांनी पाठिंबा दिला असं नाही, त्यांना कुणाला पराभूत करायचा होता म्हणून पाठिंबा दिला होता. आणि ह्या दोघांच्या गरजेपोटी हे झालेलं होतं. त्यावेळेला ते आज पुरोगामी होते, त्यावेळेला ते काय होते, पुरोगामी आणि प्रतिगामीवरती कशी काय चर्चा करू शकतात? आणि म्हणून आता ज्यांनी भावना ज्या व्यक्त केल्या संजय मंडलिकांनी की अशामुळे वाद वाढत जातील आणि या व्यक्तिगत टीका ह्या टाळल्या पाहिजेत. मी वडीलकीच्या नात्याला दोघांनाही सांगेन, आपण प्रचार करा, उमेदवारांच्या बद्दल बोला, उमेदवारांचं काम बोला, त्यानंतर पक्षाचं काम बोला, पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रेष्ठ की राहुल गांधी श्रेष्ठ याबद्दल चर्चा होऊ शकते, परंतु ही चर्चा कशी होईल? आणि हे झाले की ज्याचा उल्लेख मगाशी केला <laughs> त्याचा उल्लेख तरी तुम्ही नव्हता, ते भाषण केले तरी ते सगळं बोलले त्यावर. हा हा. तर मी वडीलकीच्या नात्याने त्यांना सल्ला देईन की व्यक्तिगत टीका टिप्पणी टाळली पाहिजे आणि आपण जिल्ह्याच्या विकासासाठी काय काम करणार आहोत, प्रलंबित विकासाची कामं कशी करणार आहोत आणि ती महायुतीच आमची कशी करणार आहे हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. तुम्ही तुमची भूमिका मांडा, एवढ्यापुरते मर्यादित ठेवूया. आणि ही निवडणूक अतिशय मोठ्या ईर्षेनं, कारण कोल्हापूर शहरामध्ये आपण सगळ्यांनी माता भगिनी तुम्ही मोठ्या संख्येनं तुम्हाला घराघरात गेलं पाहिजे, कारण ज्या पद्धतीनं त्याला निवडणूक त्यांची आधी जाहीर झाल्यामुळे, उमेदवार जाहीर झाल्यामुळं ते पुढे गेल्यासारखे वाटतायत. कोल्हापूर आम्ही ग्रामीण तिन्ही मतदारसंघ, मग कागल असेल, चंदगड गडहिंग्लज असेल, आज आणि राधानगरी भुजगड असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये चांगलं मताधिक्य देण्याचा 100% प्रयत्न करू. तुम्ही सर्वांनी या तिन्ही मतदारसंघामध्ये रात्रीचा दिवस हाडाची काढं रक्ताचं पाणी करावं. आणि आज ज्या माता भगिनी ज्या भव्य संख्येनं आपले भगवे फेटे परिधान करून आलेले आहेत, हे जे वादळ आणलेलं आहे ते मला वाटते संजय मंडलिकांना विजयाप्रत नेल्याशिवाय राहणार नाही अशी निश्चितपणाने माझी खात्री झाली आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक गुढीपाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या कार्यालयाला मनपूर्वक शुभेच्छा देताना एकदा संजय मंडलिकांना पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण लोकसभेत पाठवूया एवढी विनंती करतो. आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.